नागपूरमध्ये आंदोलन सुरू असताना तुम्ही अचानक मुंबईला का गेलात? शेतकऱ्यांना सोडून बंद दाराआड झालेलं सेटलमेंट नेमकं कोणासोबत आणि का? जर सरकारने खरंच कर्जमाफी मान्य केली असेल तर मग 8 महिन्यांचा अवधी का दिला? शेतकऱ्यांना जून पर्यंत थांबवण्यामागे राजकीय गणित आहे का? मार्च महिना शेतकऱ्यांसाठी सर्वात महत्त्वाचा असतो हे तुम्हाला माहीत असतानाही तुम्ही जून पर्यंत वेळ दिला का? हा निर्णय शेतकऱ्यांच्या फायद्याचा की राजकीय सोयीचा? शेतकरी म्हणतात मुंबईला गेले आणि चॉकलेट खाऊन आलेत. या आरोपांना तुम्ही काय उत्तर द्याल? जर सेटलमेंट झाली असेल तर काय आणि कुणाच्या हितासाठी? शेतकऱ्यांसाठी की काही निवडक लोकांच्या फायद्यासाठी? आंदोलनानंतर तुम्हाला मिळालेलं भव्य स्वागत हे शेतकऱ्यांच्या विजयाचं प्रतीक आहे की त्यांच्या फसवणुकीचं आवरण? तुमचं आंदोलन खरंच शेतकऱ्यांसाठी होतं की आगामी निवडणुकीत स्वतःची पोळी भाजण्यासाठी? सरकारने ज्या पूर्ण कर्जमाफीचं आश्वासन दिलं त्यासाठी कोणती लेखी हमी किंवा शासकीय अधिसूचना आहे का? तुम्ही म्हणालात की शेतकऱ्यांचा लढा सुरूच राहील, पण नेमकं पुढचं पाऊल काय आणि केव्हा? शेतकऱ्यांचा विश्वास परत जिंकण्यासाठी तुम्ही 2 नोव्हेंबरच्या पत्रकार परिषदेत कोणती ठोस घोषणा करणार आहात? सिटी न्यूजच्या या प्रश्नांची उत्तरं बच्चू कडू आयोजित पत्रकार परिषदेत देणार का, हे पाहणं महत्त्वाचं ठरेल.